काकी, काकी, मिरच्यावाला आलाय.
कुठे?
बाहेर.
थांबा, आली.
वैभव मागं धरून. काकी, आवाज येतोय, आवाज येतोय असं करतोय. कोण आलंय?
तिथून लावा डायरेक्ट. आता वैभव तर सगळ्या तुम्हाला घर माहीत झालं ना, बस. त्या दिवशी आलता, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. थोडस अलीकडे घेतलं असतं, डायरेक्ट आपल्याला वसरी लागेल. पॅक लावा. मामी, कॅम्प वाल्याला घेऊन आला काय तुम्ही?
असताना तुमचं नाही का सांगता?
मनीषा म्हणजे घरी काय जाऊ नका, तुम्हाला काय चुकवायची नाही, तुम्ही इथंच थांबा म्हणजे.
मग काय?
जया काकीने सांगितलं का हो?
वर्धापन दिन आहे ना तिसरा?
ते नाही, 4 तारखेला.
तिसरा.
तिसरा वर्धापन. गेल्या वर्षी जागरणच होतं 2 दिवस.
अव त्याच्यावर मिरच्या बसलेल्या जरा भात पसरल्यावर.
सांग ना त्यांना किती पाहिजे.
11.
येऊ द्या. बस.
मिरची इथं आली तरी ऊब लागायला लागली मग.
ये हमारा धन है.
हे हमारा धनिया आहे, धनिया. मिरच्या बरोबर धन पण मागवले. सौद्या सामान येत आहे, पण मग दोन्ही सगळं एकत्र आलं नसतं ना. बाजूला वाटतंय हिला.
का? हा, एक पलीकडे ठेव.
हा, लागणार उद्या. ते मिरच्याचं सोचत नाही ना माणसाला.
ते काय सुचणार मला ते आता.
आणि कसं करत असेल हो? कशाची सवय. ई तिकडे दरवर्षी आम्ही ना आल्याला माल तिकडेच असतो सगळा, पण आता पावसाचे दिवस आहेत ना, नाही तर तिथं टाकला का नाही तिथली तिथं बाया बरोबर ते करते.
काय?
असं लागावं.
हा.
हा, मेहंदी काढली.
हा, मेहंदी काढली.
हो, आले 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 आले.
आ? आ?
अयो, त्याला काय म्हणताय?
पलीकडले पलीकडले.
घसरले घसरले.
200-250 किलो मिरची आणा, 5-6 दिवस तिथं खालीच राहून द्या आता तात्या. बायांना तिथे किती पोती टाकू? वाळाय टाकावं लागेल ना.
मग काय? आमची ही वर घेऊ की रे?
नका तात्या, मरून जाईल आपण.
जागा पण नाही. मग काय होतं?
बाया 2 दिवसात संपतात.
ए, न्या उचलून जा दोघी जण जा.
ते नाही, ते मोठं आहे. यातलं एक
हा, न्या की न्या दोघी जण हाता.
तात्या, अहो, ही सुई काय तिथं? ते आहे की त्यांना
न्या जा.
बरं नाही.
न्या जा. आम्ही इथलं इथं टाकू.
नाही. कोकला होता की.
पलीकडे टाकायचं इकडं.
असंच राहते.
सुकणार. त्यांना केस नाही आणून द्यायचं.